रणसंग्राम satara loksabheचा.
कोणाला तिकीट मिळणार?
कोणाचा पत्ता कट होणार?
सातारचा खासदार कोण होणार?
कोणाला पराभवाचा सामना करावा लागणार?
नमस्कार, मी नम्रता नलवडे, satara news मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण चर्चा करणार आहोत satara loksabha निवडणुकीच्या उलटसुलट चर्चांनी कार्यकर्त्यांच्या वाढलेल्या संभ्रमाबाबत. loksabha निवडणुकांचा बिगुल या आठवड्यात वाजेल असे असताना भाजपने आपली पहिली उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. त्याचबरोबर इतर काही पक्षांनीही आपली नावे जाहीर केली नसली तरी काही उमेदवारांना स्पष्ट संकेत दिले आहेत. मात्र satara loksabha मतदारसंघातील उमेदवारांच्या नावाबाबत कोणतीही जाहीर वाच्यता झालेली नसल्याने उलटसुलट चर्चांना उधाण आले आहे. कार्यकर्त्यांचा संभ्रम या चर्चेमुळेही अधिक वाढलेला आहे. निवडणुकीपूर्वी कुणा एकाची बाजू घेऊन सलगी करण्याची संधी मिळत नसल्याने त्यांची एक प्रकारे कोंडी झाली आहे. एकूणच सर्वच पक्षात गोंधळाचे वातावरण आहे. येणाऱ्या आठवड्यात आचारसंहिता लागू होईल आणि प्रत्यक्षात निवडणूक कार्यक्रमाची जोरदार प्रक्रिया सुरू होईल. असे असले तरी कोणत्याच पक्षाच्या उमेदवाराबाबत निश्चित नावे तर्कवितर्काला उधाण आले आहे. प्रत्यक्षात निवडणूक कार्यक्रमाची जोरदार प्रक्रिया सुरू होईल असे असले तरी कोणत्याच पक्षाच्या उमेदवाराबाबत निश्चित नावे नसल्याने तर्कवितर्काला उधाण आले आहे. शिवसेना आणि rashtrawadi पक्षात दुफळी पडल्यानंतर कोण कोणाकडे आहे हे समजणे आधीच नेत्यांच्या आउटगोईंग आणि इनकमिंगने गोंधळाची परिस्थिती होताना दिसून येत आहे. भाजपकडून छत्रपती udayanraje bhosale यांना तिकीट मिळणार ही ब्रेकिंग news येणार अशी चर्चा आहे. मात्र ही जागा कोणत्या पक्षाला मिळणार, या जागेच्या बदल्यात दुसरी कोणती जागा सोडावी लागणार अशा प्रकारची रोज समीकरणे बदलत असल्याने छत्रपती udayanraje bhosale यांच्याबद्दलही तळ्यात मळ्याची परिस्थिती असल्याचे कार्यकर्त्यांमधून बोलले जात आहे. विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील यांचा दावा प्रबळ असला तरी त्यांच्या उमेदवारीबाबत ही ठामपणे बोलले जात नसल्याने एकंदरीत राजकीय अंदाज बांधणे कठीण झाल्याचे मत राजकीय जाणकार व्यक्त करत आहेत. जिकडे नेते तिकडे कार्यकर्ते. loksabha निवडणुकीसाठी आखाड्यातील मल्लांच्या नावावर शिक्कामोर्तब झाले नसले तरी विधानसभा मतदारसंघातील आमदार, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य यांचे कार्यकर्ते मात्र जिकडे आमचा नेता तिकडे आम्ही असू अशा भावना व्यक्त करत आहेत. मात्र सत्ता बदल झाल्यानंतर राजकीय समीकरणेच बदलून गेले आहेत. या बदलाचा धुराळा अजूनही खाली बसला नसल्याने ऐनवेळी जे समोर येईल त्याला सामोरे जायचं अशा भूमिकेत कार्यकर्ते असून loksabha निवडणुका म्हणजे फार विचार करण्याची गरज नाही, येईल तसे वारे येऊ देत अशा मानसिकतेत आहेत.
कोणाला निवडून द्यायचं आणि कोणाला पाडायचं हे तर सातारकर ठरवणारच, परंतु जो कोणी उमेदवार निवडून येईल त्याने सातारचा विकास करावा, कारण सातारमधील बरेच लोक हे आता पुणे, मुंबई या ठिकाणी स्थलांतरित होत आहेत. पेन्शनकरांचा जिल्हा satara जिल्हा अशी ओळख सातारची आहे. ती ओळख येणाऱ्या लोकप्रतिनिधींनी पुसून उद्योगधंद्यांचा जिल्हा satara जिल्हा अशी करावी आणि satara जिल्ह्यातून उद्योगधंदा व शिक्षणाच्या निमित्ताने तरुण युवक हा बाहेर गेलेला आहे तो पुन्हा एकदा साताऱ्यात यावा ही सातारकरांमधून मागणी होत आहे. आमचा हा आजचा खास रिपोर्ट तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच satara newsला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था Photon Career Academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची Photon Career Academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, satara. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर शून्य शून्य पाच.